Ladki Bahin Yojana वेबसाईटवरून फॉर्म भरायला गेलं तर अशा प्रकारचे एरर येत आहेत आणि फॉर्म भरला जात नाही आणि ॲपमधून तर फॉर्म भरणंच बंद झालंय. तर अशात खूप जण सांगताय की ही योजना फेक आहे, वेबसाईट फेक आहे, कुणाला लाभ मिळणार नाही. तर सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. तर कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेला आहे की ही योजना कल्याणकारी आहे, महाराष्ट्राच्या महिलांसाठी चांगली आहे, त्यामुळे ही योजना पुढे सुद्धा सुरू राहणार आहे आणि या योजनेचा लाभ प्रत्येक महिलांना येथे मिळणार आहे. आणि आता फॉर्म जर भरला जात नाही वेबसाईटवरून, याचं कारण म्हणजे प्रत्येकाला वाटतंय की आमचा फॉर्म आत्ताच भरला गेला पाहिजे, त्यामुळे वेबसाईटवरती खूप लोड येतोय, वेबसाईटचं बॅकएंड काम करत नाही, वेबसाईट हँग होत आहे आणि यामुळे API error, 400 error आणि OTP send होत नाही. तर अशा तुम्ही काय करायचं आहे, तर 4-5 दिवस तुम्ही थांबा, त्यानंतर वेबसाईट सुरळीतपणे चालेल आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी 31 ऑगस्ट शेवटची तारीख आहे आणि याच्यात मुदतवाढ सुद्धा होण्याची शक्यता आहे, कारण वेबसाईटला खूप प्रॉब्लेम आहेत. त्यामुळे ते घाई गडबड करून कोणीही चुकीचा फॉर्म भरू नका. वेबसाईटवरती जर प्रॉब्लेम आला तर तुमचाही फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येऊ शकते आणि सर्वांनी लक्षात ठेवा, सर्वांना लाभ मिळणार आहे आणि योजना पुढे सुद्धा चालू राहणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा आणि पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला फॉलो नक्की करा.